मित्रांनो, 2 दिवसा अगोदर झालेल्या माझी लाडकी बहीण योजना शुभारंभाच्या वेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठे मोठे निर्णय घेतलेले आहेत मित्रांनो. त्यातले एक निर्णय मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला, तो व्हिडिओ जर तुम्ही नाही बघितला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो बघू शकता. त्यामध्ये त्यांचा जो निर्णय होता तो मी तुम्हाला सांगितलेला आहे मित्रांनो. आणि आज जो व्हिडिओ आहे मी आज स्पेशल त्यांच्यासाठी केलेला आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी आणखीन कोणता एक मोठा निर्णय घेतलेला आहे मित्रांनो. आणि एक प्रकारचा हा एक आदेशच आहे मित्रांनो, आणि हाच आदेश मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. मित्रांनो, अगर या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा एक आणखीन कोणता मोठा निर्णय आहे जो की मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे माझी लाडकी बहीण योजनेमध्ये. तर मित्रांनो, याआधी मी तुम्हाला सांगितले होते की जर तुमचे फॉर्म चुकले असतील किंवा भरले गेलेले नसतील किंवा तुमचे जे आधार कार्ड वगैरे लिंक झालेलं नसेल किंवा अपडेट नसेल, KYC नसेल तर करून घ्या. त्यामुळे काय होणार आहे की तुमचे जे फॉर्म भरले जाणार, त्याच्यानंतर जर तुम्हाला 3 महिन्याचे जे पैसे एकट्ठा मिळणार आहेत मित्रांनो, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यापर्यंत. आणि आजची जी अपडेट आहे मी तुम्हाला सांगत आहे की जर तुमचे फॉर्म अजूनही भरले गेलेले नसतील तर तुम्हाला घाबरण्याचं काहीही एक कारण नाही आहे, कारण की मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की सप्टेंबर आखरीपर्यंत म्हणजे सप्टेंबरच्या शेवटच्या तारीखपर्यंतसुद्धा तुमचे फॉर्म ॲक्सेप्ट केले जातील. तर तुम्ही नक्की भरणं चालू ठेवा मित्रांनो. जर काही त्रुटी असेल, चुकले असतील तर त्या चुकी दुरुस्ती करा, त्रुटी व्यवस्थित करा आणि पुन्हा ते फॉर्म तुम्ही सबमिट करा मित्रांनो. तर काय होणार की सप्टेंबर महिन्याचे सुद्धा तुम्हाला पैसे मिळतील आणि जुलै ऑगस्ट महिन्याचे सुद्धा तुम्हाला पैसे मिळतील. तर ही एक मोठी अपडेट आहे मित्रांनो. सप्टेंबर महिन्यापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येतील आणि होऊ शकते की अनिश्चित तारखेपर्यंत सुद्धा तुम्हाला फॉर्म्स भरता येतील. तर हीच एक अपडेट तुम्हाला सांगायची होती या व्हिडिओमधून. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.